तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये DCS हे ॲप डाउनलोड करायचं आहे. ॲप डाउनलोड केल्याच्यानंतर त्याच्यामध्ये ओपन केल्याच्यानंतर तुमच्यासमोर असं एक प्रकारचं पेज खुलेल. याला तुम्हाला स्किप करायचं आहे, डबल स्किप करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला महसूल विभाग निवडा असं ऑप्शन दिलेला असेल, तिथे तुम्हाला तुमचा विभाग निवडायचा आहे. त्यानंतर खाली दिलेल्या ॲरोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर लॉगिंग पद्धत निवडा असं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. इथे तुम्हाला तुमचं निवडायचं आहे. शेतकरी म्हणून लॉगिन करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्याच्यानंतर खाली तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे व पुढे जा या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पुढे गेल्याच्यानंतर अशा प्रकारचं एक पेज तुमच्यासमोर खुलेल. इथे खातेदाराचे नाव टाकायचं आहे आपल्याला. तर तुम्हाला ज्याचं नाव टाकायचं आहे तुम्ही त्याचं नाव टाकू शकता. खातेदाराचं नाव टाकलेलं आहे. खाली 4 अंकी नंबर टाकायचा आहे. जर नंबर तुम्हाला माहीत नसेल तर खाली दिलेल्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, सांकेतांक या ऑप्शनवर. इथे क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर व तुमचा जो सांकेतांक आहे तो नंबर इथे दिलेला आहे, तो पाहायचा आहे व या 4 बॉक्समध्ये तो टाकायचा आहे. 4 अंकी नंबर टाकल्याच्यानंतर खाली दिलेल्या ॲरोवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला अनेक प्रकारचे इथे पर्याय दिसत आहेत. तर त्यापैकी पीक माहिती नोंदवा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या शेतीविषयी माहिती भरायची आहे. सुरुवातीला तुम्हाला खाते क्रमांक, इथे खाते क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा गट क्रमांक टाकायचा आहे. त्याच्या खाली हंगाम निवडायचा आहे. हंगाम कोणता आहे? खरीप, खरीप इथं टाकायचं आहे. पुन्हा खाली गेल्याच्यानंतर पिकाचा वर्ग, पिकाचा वर्ग एक पीक असेल तर एक टाकायचा आहे, मिश्र पीक असेल तर मिश्र पीक टाकायचं आहे. त्याच्यानंतर पिकाचा प्रकार टाकायचा आहे. त्याच्या खाली गेल्याच्यानंतर तुमचं नेमकं पीक कोणतं आहे ते पीक टाकायचं आहे तुम्हाला इथे. त्यानंतर त्या पिकाचं क्षेत्र किती आहे ते सुद्धा इथं तुम्हाला टाकायचं आहे. जलसिंचनाचे साधन, आता यापैकी तुम्हाला कोणतं तुमचं साधन आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. आमच्या इकडे विहीर असल्यामुळे मी विहीर टाकत आहे. सिंचनाची पद्धत, आता तुमची कोणती पद्धत आहे माहिती नाही, पण आम्ही तुषार किंवा ठिबक टाकू शकता. तुषार टाकत आहे मी. त्यानंतर लागवडीचा दिनांक इथे तुम्हाला टाकायचा आहे. तुम्ही लागवड कधी केलेली आहे पिकाची. येथे गेल्याच्यानंतर इथे पुढेचं ऑप्शन येत आहे. पुढे गेल्याच्यानंतर अशा प्रकारचं एक पेज तुमच्यासमोर खुलेल. आता तुम्हाला पिकाचा फोटो आणि पिकाचा एक व्हिडिओ घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला तुमच्या गटामध्ये जाऊनच तो व्हिडिओ फोटो घ्यायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला त्या गटात जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे पुढे जा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला फोटोचा आणि व्हिडिओचा ऑप्शन येईल. तुमचा पिकाचा फोटो काढायचा, व्हिडिओ काढायचा आणि अपलोड करायचा.
अपलोड केल्याच्या नंतर पुन्हा तुमची एक माहिती येईल, ती बरोबर असल्यास खालील दिलेल्या बॉक्समध्ये टिक करायचं आणि सबमिट करून टाकायचं. अशा प्रकारे तुमची ई पीक पाहणी होऊन जाईल.